पार पडते तुम्ही अतिशय उत्साहात आणि आनंदात आज पंचमद्वादश ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथाच्या नगरीत महाशिवरात्री साजरी होते आज लाखो भक्त महाशिवरात्राच्या निमित्तानं प्रभू वैद्यनाथच्या चरणी लीन होता ही तर आमची प्रथा परंपरा माझ्या दृष्टीनं व्यक्तिगत आम्ही नाथरेकर खऱ्या अर्थानं प्रभू वैद्यनाथाची सेवे करी माझी प्रभू वैद्यनाथाच्या आज दर्शन घेऊन एवढीच प्रार्थना केली या महाराष्ट्रावर महाराष्ट्राच्या मायाबाप जनतेवर कुठलंही संकट येऊ नये आणि हा महाराष्ट्र सुनीलाम सुफलाम बावा आणि या महाराष्ट्रामध्ये जे मध्ये जाती ते निर्माण झाले ते वातावरण सौहार्दपूर्ण व्हावं हीच प्रार्थना मी प्रभू वैद्यनाथाच्या चरणी या ठिकाणी केली आम्हाला या ठिकाणी या गोष्टीचा नक्कीच आनंद आहे की दोनशे त्र्याऐंशी कोटी रुपयाचं तीर्थक्षेत्र विकासामधून राज्य सरकारच्या निधीमधून या ठिकाणी काम प्रगतीपथावर आहे त्याचबरोबर प्रसाद योजनेमध्ये घेण्यासाठी कालच मुख्यमंत्र्यांना मी जाहीर विनंती जा केली आहे आणि या शिवरात्रीच्या निमित्तानं जे फक्त जिल्ह्यापुरतं आम्ही पशु आणि कृषीचं प्रदर्शन भरवायचं आज मला अभिमान वाटतो की गेली तेरा तारखेपासून आमच्या भगिनी पंकजा पशुधन मंत्री आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय महापशुधन एक्सपो या ठिकाणी होतोय तिथे सुद्धा लाखो लोक येत आहेत आणि त्यांना सुद्धा या ठिकाणी दर्शनाचा लाभ होतोय या ठिकाणी पूर्ण प्रशासनाने आणि ट्रस्टच्या लोकांनी अतिशय चांगली आम्ही दरवर्षी जशी व्यवस्था करतो ती केलेली आहे माझ्या नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं गेली अनेक वर्षापासून जी रोषणाई असेल सजावट असेल या सगळ्या गोष्टीकडे आम्ही स्वतः व्यक्तिगत लक्ष देतो प्रभू वैद्यनाथ सर्व मायबाप जनतेला आशीर्वाद द्यावा ही पुन्हा एकदा कारण मी व्यासपीठावर जे होतो महायुतीतला एक आमदार म्हणून आणि माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेस आपल्या मतदारसंघात येतात त्यावेळेस प्रामुख्यानं आपल्या मतदारसंघाची जी रखडलेली काम आहेत ती त्यांच्यावर कानावर केली नवीन योजना सुद्धा त्या ठिकाणी मंजूर करण्याच्या संबंधी विनंती की जाहीरित्या करणं ही स्वाभाविक इथल्या भागातल्या इथल्या परिसरातल्या मायबाप जनतेला अपेक्षा असते ती मी या ठिकाणी केली आणि मला खात्री आहे की आदरणीय मुख्यमंत्री यात स्वतः लक्ष घालून आतापर्यंतही त्यांनी परळीच्या विकासासाठी लक्ष घातलेलंच आहे इथून पुढे सुद्धा ते अधिकचं लक्ष घात जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये तुम्ही ही वस्तुस्थिती आहे की जर आपण या ठिकाणी आज आमचं वडिलकीचा आधार महाराष्ट्राचं आधार दिवंगत दादा आपल्यातून निघून गेल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्याची जबाबदारी घेतली यात आम्हाला फार मोठा आनंद होता की ज्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्रीच पालकमंत्री म्हणून जबाबदारी घेतात त्यावेळेस स्वाभाविक त्या जिल्ह्याची अधिक विकासा ती अपेक्षा होती आणि दादांची सुद्धा तीच या ठिकाणी इच्छा इच्छा होती आता ती दादा नसताना आदरणीय उपमुख्यमंत्री आता आम्ही सगळेजण काम करतोय त्या पालकमंत्री आहेत तर त्यांच्या पाठीमागं आम्ही सर्वच लोकप्रतिनिधी खंबीरपणाने राहावं आपल्यातले मतभेद मनभेद बाजूला ठेवून जिल्ह्याचा विकास करण्याच्या संबंधी आपण सर्वांनी विचार करावा एक विनंती